Hello friends, Tasteful Tales by Kavita तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक अनोखी चविष्ट रेसिपी. उपवासाला साबुदाणा खिचडी आणि वडे तर आपण नेहमीच खातो, पण आज आपण बनवणार आहोत ह्याच साबुदाण्याचे कुरकुरीत आणि चटकदार असे साबुदाणा स्टिक्स. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या रेसिपीला. इथे आपण रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघून घेणार आहोत. 2 मीडियम साईजचे बटाटे आपण इथे उकडून घेतले. साबुदाणा 2 वेळा स्वच्छ पाण्यातून धुवून आपण 3 ते 4 तास भिजवून घेतलेला आहे. अशा प्रकारे मऊ भिजवलेला आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेले आहेत 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 1 चमचा इतकी कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून, पाव चमचा आपल्याला काळी मिरी पूड घ्यायची आहे, अर्धा चमचा जिरे घ्यायचे आणि साधारण 1 चमचा आपल्याला मीठ घ्यायचंय. मीठ चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे उकडलेले बटाटे जे आहेत ते आपल्याला छान असे बारीक किसून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आता आपण हिरवी मिरची आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून मिक्सर मधून थोडंसं फिरवून घेऊया आणि त्याची पेस्ट आपल्याला यामध्ये वापरायची आहे. मी इथे छान बारीक मिरचीची पेस्ट तयार करून घेतली आहे, तुम्ही चिरून देखील वापरू शकता. आता आपण स्टिकसाठी जसं आपल्याला मिश्रण तयार करायचंय ते करून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये साबुदाणे काढून घ्यायचे. आपण जो किसलेला बटाटा घेतलाय तो घालून घ्यायचा आहे. सोबतच आपण जे जे साहित्य घेतलंय ते यामध्ये घालून घ्यायचंय. काही ठिकाणी कोथिंबीर आणि काळी मिरी वापरत नाहीत उपवासाला, तर ती ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल. बाकी जे साहित्य आपण वापरले ते वापरून सुद्धा चविष्ट अशा स्टिक्स तुम्ही उपवासासाठी तयार करू शकता. अशा प्रकारे छान असं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. मस्तपैकी आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे स्टिकसाठी लागणारं. आता आपण याच्या स्टिक्स बनवून घेऊया. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचे, साबुदाणा चिकट असल्यामुळे हाताला चिकटू शकतो. आणि अशा प्रकारे छोटा छोटा गोळा घेत त्याला हातावर छान लांबट असं करून घ्यायचा आहे तो गोळा. जसे आपले फिंगर चिप्स असतात त्यानुसार आपल्याला हे पातळ पातळ असे उभे उभे आकारामध्ये करून घ्यायचं आहे. आता आपले सगळे स्टिक्स बनवून रेडी आहेत. आता याला तळून घेऊया. तळण्यासाठी इथे एका कढईमध्ये मी तेल घालून घेतलंय. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता एक एक करून स्टिक सोडून घ्यायचे. सगळे सगळे एकदम टाकले तर ते चिकटू शकतात, त्यामुळे थोडे थोडे टाकत तळायचे. गॅस बारीक करायचा आहे हे टाकत असताना. सगळे स्टिक्स आपले तेलात सोडून झाल्यानंतर 1-2 मिनिटासाठी आपल्याला छान लालसर रंगावर तळून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता खूप छान क्रिस्पी असे आपले हे स्टिक्स तयार झाले. अशाच प्रकारे सगळे स्टिक्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
इथे मी सगळे स्टिक्स तळून घेतलेले आहेत. छान खरपूस असे सोनेरी लालसर रंगावर तळून झालेले आहे. उपवासाच्या दिवशी दह्यासोबत किंवा कोशिंबिरीसोबत तुम्ही हे सर्व करू शकता आणि उपवासाव्यतिरिक्त इतर दिवशी खाणार असाल तर तुम्ही हे टोमॅटो केचप किंवा पुदिनाच्या चटणी सोबत सर्व करू शकता. चहाच्या वेळेचा अगदी परफेक्ट नाश्ता किंवा असं काही हलकं फुलकं जर तुम्हाला पावसाळ्याच्या दिवसात खावंसं वाटत असेल तर हा स्नॅक उत्तम आहे. उपवासाच्या दिवशी काही साबुदाण्याच्या खिचडीच्या व्यतिरिक्त तुम्हाला चटपटीत खायचं असेल तर तुम्ही हे साबुदाणा स्टिक्स नक्की ट्राय करा. अगदी कमी वेळात झटपट तयार होणारी ही चमचमीत रेसिपी तुम्ही देखील तुमच्या घरी नक्की ट्राय करा. तुमचे अनुभव कमेंट्स बॉक्समध्ये शेअर करा. व्हिडिओ आपली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपले मित्र मैत्रिणी आणि कुटुंबियांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.